कोणतंही बोलणं सरकारशी झालेले नाही. सरकारला 13 तारखेपर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. काय निर्णय घ्यायचा, कोणते पाऊल उचलायचे हे मराठा समाज बांधवांशी बोलून निर्णय घेण्यात येईल. आजचा दिवस आम्ही वाट बघून आहोत. सरकार काय करत आहे, काय नाही करत आहे, की पुन्हा समाजाची फसवणूक करत आहे, याबाबत आम्ही फक्त बघ्याची भूमिका घेत आहोत. हा पहिला टप्पा असून दुसरा टप्पा पश्चिम Maharashtra तून सुरू होणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक या बैठका झालेल्या आहेत. त्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्याचे नियोजन करण्यात येईल. याबरोबरच इतर 9 मागण्या सरकारने मान्य कराव्यात अशी विनंती देखील मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केली आहे. मुलींच्या मोफत शिक्षणाबाबत जी मागणी करण्यात आलेली आहे ती फक्त मराठा समाजाच्या मुलींपर्यंत मर्यादित नसून सर्व समाजाच्या मुलींना शिक्षण मोफत देण्यात यावे अशी मागणी मराठा समाजाने केली आहे. मराठ्यांनी कधीही जातीवाद केलेला नाही. सगळ्या जाती धर्मांच्या लेकरांना न्याय मिळायला पाहिजे. लेकरांना समाजात तोलून चालत नाही, जातीत तोलून चालत नाही, अशी सविस्तर माहिती मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
की त्या बैठकीमध्ये विरोधी पक्षांनी त्यावर बहिष्कार टाकलेला होता आणि त्यातच जे सत्ताधारी गेले होते त्यांनी सुद्धा सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध केलेला आहे. कसं बघताय?
नाही, विरोध कुणीही केला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आम्ही घेणार आहे. कुणबी प्रमाणपत्र तेही सगळे घेणार आहे. गॅजेट तीनही सातारा संस्थांचं, हैदराबादचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही घेणार आहे. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी आहे, दोन्हीच्यामध्ये तत्सम शब्द आहे, म्हणजे कुणबी आणि मराठ्यांच्यामध्ये तत्सम शब्द आहे आणि दोघांचाही सारखे व्यवसाय आहेत, रोटीबिटी व्यवहार पण आहे. जे काय सरकारला निकष लागते ते दोघांचे पण सारखे. विदर्भातला मराठा आणि Maharashtra तला मराठा समान आहे, काहीच फरक नाही आहे. पोट जात म्हणून घेता येते. आणि सरकारला माझी आज विनंती की जे अंतरवालीसह Maharashtra तल्या राज्यातल्या केसेसचा विषय ठरलेला आहे, जे 9 मागण्या आहेत त्या आपण तातडीनं मान्य कराव्यात, ही सरकारला विनंती. दुसरं की शिंदे साहेबाच्या समितीनं नोंदी शोधायचं काम सुरू ठेवावं. नोंदी शोधायच्या बंद आहेत, प्रमाणपत्र द्यायचे बंद आहेत, व्हॅलिडिटी द्यायचे सुद्धा बंद आहे. व्हॅलिडिटी जाणून बुजून दिलं जात नाही आहे. बंद म्हणजे देत आहेत, परंतु पोरांचं करिअर खलास झाल्यावर 8-4 दिवस 15 दिवस मुद्दाम टाळाटाळ करायचे आणि नंतर द्यायचे, म्हणजे त्याला नोकरीला किंवा शिक्षणात कामाला नाही आलं पाहिजे. हा डाव आहे, हा मुख्यमंत्री साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी हाणून पाडला पाहिजे की काही अधिकारी जाणून बुजून मराठ्यांच्या पोरांना प्रमाणपत्र देण्यापासून टाळाटाळ करतायत. म्हणून आमची सरकारला विनंती की हे लवकर थांबवा. MPSCच्या पोरांचा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे तो पण तातडीनं सोडवा.
जे मुलींच्या शिक्षणाबद्दलचा विषय मोफतच्या, त्यात मराठ्यांनी कधी जातीवाद नाही केला. सगळ्या जाती धर्मातल्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे. लेकरं यांना समाजात तोलून नाही चालत, जातीत तोलून नाही चालत, म्हणून नुसत्या मराठ्यांच्या मुलींसाठी आम्ही मोफत शिक्षण नाही करायला लावलं सरकारला. मराठे जरी लढले असले तरी सगळ्या जाती धर्मातल्या मुलींना न्याय मिळावा ही भावना ठेवलेली. आम्ही जातीवादी नाही आहेत. तुमचे जे कोण म्हणतंय त्याने जरा आसपास थोडं मागं वळून बघा, जातीवादी कोण आहेत, किंवा स्वतःला विचारून बघा एकदा जातीवादी कोण आहेत.
पण पाटील, एकीकडं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत की विरोधक त्या बैठकीला आले नाही, त्याच्यामुळं विरोधक मराठा आरक्षण विरोधी आहे. मात्र त्याच बैठकीमध्ये सत्ताधारी लोकांनी सगळ्या सोयऱ्याच्या आरक्षणाला विरोध केलाय.
हे बघा, मी परवाही सांगितलं, काल पण सांगितलं, त्याच्या अगोदरही सांगितलं, विरोधकांनी जायलाच पाहिजे होतं. जनतेला न्याय मिळावा या भूमिका त्यांची असलीच पाहिजे. पण ते नाही गेले म्हणून तुम्ही आम्हाला त्यांचं कारण सांगणार का? आता सत्ता तुमच्या हातात आहे, नाही आलेत नाही आले, तुमची इच्छाशक्ती आहे ना, राजकीय इच्छाशक्ती, चला द्या. काय गरज आहे त्यांच्या मागं मागं पळायची? कशामुळं पळताय? उलट तुम्हाला सांगायला होईल की विरोधक आला नाही तरी आम्ही सरकार आहे, मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केला आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली, तीनही गॅजेट घेतले, केसेससुद्धा मागे घेतल्यात, प्रमाणपत्र देण्याचं काम सुरू आहे, व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं आम्ही आज सरकारनं आदेश काढलेत की तातडीनं द्यायला सुरुवात करा. हे सांगायला पाहिजे. त्यांचं कारण सांगून तुम्हाला द्यायचं नाही का आम्हाला? मग असं म्हणणं आहे का तुमचं? ते नाही आले म्हणून आमचा घात का?